आज अनंत चतुर्दशी, खरं तर भाद्रपद चतुर्थी ते चतुर्दशी, भाद्रपद चतुर्दशी असा 10 दिवस गणेशोत्सव सुरू राहतो. आज त्याची सांगता होत आहे. जवळपास 11 दिवस हा उत्सव आनंदाने साजरा केला. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळासमवेतच आज घरच्या गणपतीचं देखील विसर्जन केलं जात आहे. पुण्यामधील ह्या बाजीराव रोडवरती आत्ता आपण आहोत आणि याच एका घरगुती गणपतीचा अतिशय पारंपरिक पद्धतीने, साध्या पद्धतीने आणि पारंपरिक पोशात उत्साही कार्यकर्ते गणपती बाप्पा मोरयाचा गजर करत आज आपल्या लाडक्या बाप्पाला, विघ्नहर्ताला निरोप देत आहे. किती वर्ष झाली आणि आज तुम्ही संपूर्ण सगळे पारंपरिक वेशामध्ये आहात, लाडक्या बाप्पाला निरोप देत आहे.
आमच्या कंपनीला 75 वर्ष झाली आणि 75 वर्षापासून, गेल्या 75 वर्षापासून हा गणपती उत्सव आम्ही साजरा करतो. माझ्या पणजोबांनी कंपनी स्थापना केली आणि पणजोबांनी सुद्धा ही परंपरा पण त्यांनीच सुरुवात केली होती. गेल्या 75 वर्षापासून हे पारंपरिक पद्धतीने, सांस्कृतिक पद्धतीनेच आम्ही ही चालवतोय.
एक पुणेकर म्हणून पाहिलं तर यंदाच्या गणेशोत्सव जे देखावे आहेत ते पाहण्यासाठी 2-3 दिवस गर्दी झाली. संपूर्ण शहरामध्ये अनेक लोकांनी गर्दी केली. व तुम्ही गावामध्ये राहत असताना काही तुम्हाला याचा फरक जाणवला का?
पूर्वी गणपतीचे देखावे किंवा गणपती मिरवणुकीमध्ये वेगळे वेगळे डॉल्बी वगैरे वाजवायचं प्रमाण जास्त होतं आणि आता परत लोकांना आपल्या संस्कृतीकडे, आपल्या परंपरेकडे लोकांचा कल परत वाढलेला आहे. तर लोक आता परत त्या संस्कृतीप्रमाणे ते वाद्य वगैरे घेऊन डॉल्बीचं प्रमाण कमी करून पारंपरिक वाद्याप्रमाणे गणपतीचं विसर्जन आणि गणपतीचं 10 दिवसाची स्थापना त्या पद्धतीने करायचं उत्सुकता आहेत आणि लोक करतायत त्याप्रमाणे.
पारंपरिक पद्धतीनेच गणपती बाप्पाचं विसर्जन व्हावी, पूजा अर्चना व्हावी असं यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन ऋषिकेशसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.